virar पश्चिमेकडील अर्नाळा बंदरपाडा परिसरात सोमवारी पहाटे एका कुटुंबावर अज्ञात व्यक्तींनी प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. या हल्ल्यात 3 जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर virar येथील खासगी रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. मिळालेल्या माहितीनुसार प्राध्यापक सचिन गोवारी यांच्या कुटुंबावर पहाटे 3च्या सुमारास काही अज्ञात व्यक्तींनी घरात घुसून हल्ला केला. यावेळी प्राध्यापक गोवारी घरी नव्हते. हल्लेखोरांनी हातातील धारदार शस्त्रांनी कुटुंबातील सदस्यांवर वार केले. या घटनेत जगन्नाथ गोवारी वयवर्षे 76, लीला गोवारी वयवर्षे 72 आणि नेत्रा गोवारी वयवर्षे 52 हे तिघे गंभीर जखमी झाले असून सर्वांना तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. या घटनेमुळे अर्नाळा बंदरपाडा परिसरात भीती आणि तणावाचे वातावरण पसरले आहे. रात्रीच्या वेळी घडलेली ही घटना ऐकून नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेची माहिती मिळताच अर्नाळा सागरी पोलीस ठाण्याचे पथक तत्काळ घटनास्थळी दाखल झाले असून फॉरेन्सिक टीमही घटनास्थळी दाखल झाली आहे. पोलिसांचं खास पथक हल्लेखोरांच्या शोधावर आहे. प्राथमिक तपासात हल्ल्याचे नेमके कारण समोर आले नसून पोलीस विविध कोणातून तपास करत आहेत. गावकऱ्यांनी हल्लेखोरांना तातडीने अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे.
निश्चित ठोस कारण असं सांगता येणार नाही आपल्याला, परंतु हा हल्ला जो झालेला आहे आमच्या मांगेला कोळी समाजात पहिल्यांदा असा भ्याड हल्ला झालेला आहे. असा हल्ला आमच्या समाजात एवढं निर्घृणपणे कोणी हल्ला करत नाहीये. या हल्ल्यात आम्ही समाजाच्या तर्फे निषेध व्यक्त करतो आणि पोलिसांना विनंती आहे आमची की या तपासकामी योग्य ते तपास होऊन लवकरात लवकर आरोपींना शिक्षा व्हावी ही आमची किमान अपेक्षा आहे. साहेब, काही नाहीये, आई वडील झोपले असताना त्यांच्यासोबत एक मुलगी होती त्यांची, ही तिघही झोपले असताना पहाटे 2, 2:30, 3च्या सुमारास कोणीतरी अज्ञात मारेकरी घरात घुसला आणि त्याने हा प्राणघातक हल्ला केलेला आहे. पोलीस अगदी कसोशीने तपास करतायत. आम्ही सकाळपासून त्यांच्यासोबत आहोत आणि पोलीस आमचे DCP Bavche साहेब सगळे घटनास्थळी येऊन पाहणी केली आणि यांनी फुटेज वगैरे सगळं घ्यायचे प्रयत्न चालू आहे यांचा आणि लवकरात संध्याकाळपर्यंत आरोपी जेरबंद होतील असा मला आत्मविश्वास आहे.
अर्नाळा बंदरपाडा परिसरातील ही घटना पुन्हा एकदा स्थानिक सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण करणारी ठरली आहे. घरात घुसून झालेल्या या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून पोलिसांनी त्वरित कारवाई करून आरोपींना ताब्यात घ्यावे अशी मागणी होत आहे.